नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजा राणी या यूट्यूब चॅनलमध्ये. हा आपला वेंगुर्ले सिरीजमधला तिसरा ब्लॉग आहे. तर या ब्लॉगमध्ये आज आपण पाहणार आहोत वेंगुर्ल्यातील नवाबाग ब्रिज आणि वेंगुर्ला बंदर. तर फायनली आपण येऊन पोचलो आहोत नवाबाग ब्रिजवरती. हा नव्याने उभारण्यात आलेला नवाबाग ब्रिज हा कोकणातील पहिला झुलता पूल आहे. कोकणातील पहिला झुलता पूल सिंधुदुर्गातील वेंगुर्ल्याच्या मांडवी खाडी आणि समुद्राच्या संगमावर बांधलेला आहे आणि या संगमावरच्या झुलत्या पुलाचा सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. आपण पाहत असाल तर हे वेंगुर्ल्यातील मांडवी खाडी आणि समुद्राच्या संगमावर बांधलेला झुलता पूल आहे. हा पूल पर्यटकांना आकर्षित करत आहे. केबलच्या साहाय्याने बांधलेल्या या पुलाचं आकर्षण पर्यटकांसोबतच प्री वेडिंग, फोटोशूट, फोटोग्राफी यासाठी सुद्धा वाढत आहे. शांत, सुरक्षित, स्वच्छ अशा वेंगुर्ल्यातील पुलावर सध्या पर्यटक येत आहेत आणि या झुलत्या पुलावर पर्यटक आपले सेल्फी काढण्यासाठी आकर्षित होताना पाहायला मिळतात. वेंगुर्ले शहराला किनारा नव्हता, तर हा झुलता पूल केला आहे. म्हणजे दीपक भाई यांच्या संकल्पनेतून हे साकार झाल्याचा हा झुलता पूल आहे. त्यामुळे वेंगुर्ले वासियांना किंवा वेंगुर्ल्यामध्ये जे पर्यटक येतात त्यांना किनाऱ्याचा लाभ घेता येतोय. तीन ते चार किलोमीटर असणाऱ्या सागरेश्वर बीचला चालत जावं लागायचं, ते आता फक्त पाच मिनिटांमध्ये आपण समुद्रकिनाऱ्यावरून चालत जाऊ शकतो आणि समुद्रकिनाऱ्याचा आस्वाद घेऊ शकतो. या बीचवरती संध्याकाळी खूप गर्दी असते. इथे झालेला खाऊ गल्ली त्या स्टॉल्सना उपजीविकेचं एक साधन मिळालं आहे आणि स्वच्छ समुद्रकिनारा अशी वेंगुर्ल्याची ख्याती आहे. ब्रिजमुळे खूप अशी पर्यटकांची गर्दी वाढत आहे. समोर जे तुम्हाला दगड दिसत आहेत ते दगड लाटांचा प्र म्हणजे लाटांचं जे स्पीड आहे ते कमी करण्यासाठी टाकलेलं आहे. तर त्या लाटा येऊन या दगडांवरती आदळतात आणि त्या त्याचं स्पीड म्हणजे आपोआपच कमी होतं. त्यामध्ये हे छोटी अगोदरची छोटी दगडं आहेत आणि ती मोठी दिसत आहेत ती आत्ता नवीन ॲड करण्यात आलेली आहेत. या ब्रिजवरून आपल्याला हा बंदरचा वेंगुर्ला बंदरचा नजारा दिसत आहे, दृश्य दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा छान असा ब्रिज दिसत आहे. हे समोर जे दगड दिसत आहेत त्या दगडांवरती सुद्धा फोटो शूट करण्यासाठी लोकांची गर्दी आहे. मुलं छान छान अशा पोज देऊन इथे फोटो काढत आहेत.
समोर जी झाडी दिसत आहे ते आहे सागरेश्वर बीच. आपण पहिला ब्लॉग बनवलेला आहे तो सागरेश्वर बीचचा. तर इथे बघा होडी म्हणजे ठेवलेल्या आहे. संध्याकाळी जेव्हा ते मासेमारी करण्यासाठी जातात तेव्हा या होडी पाण्यामध्ये घेऊन जातात. तर त्या इथे अशा ठेवलेल्या आहेत. इथे खूप सारी अशी मासेमारी केली जाते, त्यामुळे खूप साऱ्या होड्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. समुद्रामध्ये सुद्धा आता भरपूर अशा होड्या आहेत.